अत्यंत महत्त्वाचं मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला एक विनंती करतोय की ज्या मराठा समाजातील मुलांना काल अधिवेशनामध्ये मी बोललो की जे तरुण मुलं होते, 12वी फर्स्ट इयर ग्रॅज्युएट झालेले, त्या मुलावर सगळ्यात जास्त हिंगोली जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. हे मुलं निरपराध मुलं आहेत. फक्त तिथं त्यांनी काय केलं तर निवेदन दिलं शासनाला आणि ते निवेदन देऊन त्यांनी तिथं रास्ता रोको केलाय. त्या कित्येक मुलांचं आयुष्य बर्बाद होऊ शकतंय. त्या दिवशी सभागृहामध्ये शेवटचं माझं भाषण होतं, त्याही वेळेस आपणास मी विनंती केली, आत्ताही विनंती करतो, त्या मराठा समाजावरील तरुणांना जे गुन्हे आहेत ते आपण माफ केले पाहिजे. आणि आम्हाला काल एक नंतर एक माहिती मिळाली की आता त्या जे 10% आपलं आरक्षण मिळालंय त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतरी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. मी सीएम साहेब आपणास विनंती करतो की हा मराठा समाज सगळ्या जाती धर्माच्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांना तिथं मदत करणारा समाज आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सगळ्यात अगोदर पोहोचणारा मराठा समाज आहे. या मराठा समाजामधल्या जे शेतकरी येतं, शेतकरी आत्महत्या म्हणून आपल्याकडे जेवढ्या येतात त्यापैकी 95% आत्महत्या या मराठा समाजामध्ये होत असतात. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, हे सगळं 18 पगड जातीच्या लोकांना तुम्हाला आम्हाला सोबत घेऊन चालावं लागतंय, पण हा शेतकरी राजा 95% मराठा समाजामधून आत्महत्या करतो. मी आपणास विनंती करतोय की हे जे कालचं जे पिटिशन दाखल केलेलं आहे त्या संदर्भामध्ये शासनाच्या माध्यमातून आपण तिथं काम केलं पाहिजे आणि ती जी याचिका दाखल झालेली ती फेटाळण्यासाठी तुम्ही आम्ही सरकार म्हणून प्रयत्न केले पाहिजे आणि या मराठा समाजावरील जे गुन्हे दाखल झालेत त्यांच्या बाबतीत गुन्हे मागे घेतले पाहिजे.